आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रहार संघटनेचा प्रवक्ता अजय भुजबळ. आज घडीला गाढे जळगावमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीस जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. या निवडणुकीच्या प्रचारासंदर्भात सुधाकर भाऊ शिंदे यांच्या प्रचारासाठी आम्ही गाढे जळगावला आलेलो आहोत. आज एकंदरीत गेली पंधरा वर्ष झालं सुधाकर भाऊ शिंदे हे गा गोलटगाव सर्कलमध्ये शेतकरी असतील, कामगार असतील, शेतमजूर असतील, दिव्यांग असतील, विद्यार्थी असतील, बांधकाम कामगार असतील, या सर्वांचे प्रश्न अडीअडचणी सोडवण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं की आपल्या हक्काचा माणूस चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुधाकर भाऊ प्रहार संघटनेच्या माध्यमातून इथे आवाज उठवतात. आणि सुधाकर भाऊ छत्रपती संभाजीनगर तालुका, शहर, जिल्हा जिल्हाध्यक्ष आहेत प्रहार संघटनेचे. ते सध्या गोलटगाव सर्कलमध्ये गट गट जिल्हा परिषद गोलटगावमध्ये उमेदवार आहेत. त्यांना सर्वसामान्य लोक पाठीशी थांबलेले आहेत. ही निवडणूक आता जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे आणि ही निवडणूक लोकांनी हाती घेतलेली आहे. म्हणून मला सांगावं असं वाटतं की या धनशक्तीसमोर आता जनशक्तीच जिंकणार आहे, कारण लोकांमध्ये ताकद आहे. लोक लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, लोकांचा आवाज आणि लो सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुधाकर भाऊंना पाठिंबा दिल्याशिवाय राहणार नाहीत, हे आम्हाला आज दिसून येत आहे. कारण लोकांचं प्रेम, लोकांची जाणीव, लोकांची सहानुभूती सुधाकर भाऊ शिंदे यांच्या समर्थनात आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो की बच्चू भाऊ कडू सुधाकर भाऊ शिंदे यांच्या प्रचारासाठी उद्या तीन तारखेला आपल्या या गोलटगाव सर्कलमध्ये येणार आहेत. त्याचं नियोजन तुम्हाला सांगतो. उद्या सायंकाळी चार वाजता गाव भेट दौरे होणार आहेत. बच्चू भाऊ कडू हे सुधाकर भाऊ शिंदे यांच्या प्रचारार्थ आपल्या दुधडमध्ये सायंकाळी चार वाजता येतील. त्यानंतर सायंकाळी साडेचार वाजता शेवगा येथे बच्चू भाऊंचा दुसरा भेट गाव भेट दौरा असेल. त्यानंतर साडेपाच वाजता गाडे जळगाव, आपल्या या गाडे जळगावमध्ये सुद्धा बच्चू भाऊ भेट दौऱ्याला सुधाकर भाऊ शिंदे यांच्या प्रचारार्थ येणार आहेत. बच्चू कडूंच्या माध्यमातून भेट दौरा प्लस शेतकऱ्यांच्या समस्या, सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेण्याचं काम बच्चू कडू सुधाकर भाऊ शिंदे यांच्या प्रचारार्थ करणार आहेत. त्यानंतर कोनेवाडी, ढवळापूर, शेकटा हे असे उद्याचे ठरलेले गाव भेट दौरे सुधाकर भाऊ शिंदे यांच्या प्रचारार्थ बच्चू भाऊ कडू आपल्या या गोलटगाव सर्कलमध्ये येणार आहेत. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की सुधाकर भाऊ शिंदे यांच्या प्रचारार्थ बच्चू कडू येणार आहेत. त्यांच्या भेटीसाठी तुम्ही यावं, त्यांना आपल्या समस्या सांगाव्यात आणि येणाऱ्या गोलटगाव सर्कलसाठी तुम्ही सुधाकर भाऊ शिंदे यांचा पाठिंबा करावा. मी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचा सन्मान, शेतकऱ्यांचा सन्मान, कामगार, दिव्यांग, वयोवृद्धांचा आधार, त्यासाठी गोलटगावच्या विकासासाठी निवडून देऊ आता प्रहार कब्बशी हे सुधाकर भाऊ शि- शिंदे यांचं चिन्ह आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.